माझा मानाचा जय महाराष्ट्र. ताईंच्या प्रचारार्थ आम्ही गेल्या दहा दिवसापासून ताईंसोबत आहे. सगळ्या गावामध्ये वन साइड लीड देणार म्हणून सर्व जनतेचा प्रतिसाद आहे. आपण देखील या मंद्रुप गाव मोठं गाव आहे या तालुक्याचे, आपण देखील या मंद्रुप गावातून वन साइड लीड द्यावा असं सर्वांना मी विनंती करतो. कारण प्रणिती शिंदे हे आपले स्थानिक उमेदवार आहेत. त्यांना त्यांचा नेहमी तुम्ही आमदार असताना मंत्रालयामध्ये तुम्ही प्रश्न मांडत असताना बघितलात, जिल्ह्याचे प्रश्न मांडलेत. आज आपण परिस्थिती बघताय, गेल्या दहा वर्षात खासदार किती वेळा आपल्या गावात आलेत, किती विकास कामं केलेत, किती वेळा तुम्ही आले तुम्ही सांगा. ताई आपले स्थानिक उमेदवार आहेत, नक्कीच त्यांच्या हातून आपल्या जिल्ह्याचा विकास होणार आहे. गेल्या पंधरा वर्षापासून त्यांनी आमदार आहेत सोलापूर मध्यचे, इथे देखील विकासाची गंगा आणतील आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि आमच्या तालुक्यामध्ये, मला असा ठाम विश्वास आहे. आज मोदी सरकारने गेल्या दोन हजार चौदा पासून ते दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीस गेल्या दहा वर्ष फक्त सतत खोटं बोलत आहे. खोटं बोलायचं आणि रेटून बोलायचं. काळा पैसा आणतो म्हणले होते, काळा पैसा आले का आपल्या भारतात? पंधरा लाख रुपये आपल्या खात्यावर देतो म्हणले, आले का? दोन कोटी रोजगार देतो म्हणले, रोजगारी मिळाले का आपल्याला? रोज अनेक युवक मला भेटायला येतात माझ्या घरी, दादा मला काम द्या, काम द्या. हे आपली तालुक्याची परिस्थिती आहे. जिथं फक्त शंभर जॉब आहे तिथं पाचशे अर्ज अर्ज येतात जॉबसाठी. अशा पद्धतीचं बेरोजगारी वाढलेलं आहे. आज शेतकऱ्याचा प्रश्न बिकट झालेला आहे. शेतकऱ्याला दीडपट भाव देतो म्हणले, दिले का? आपण एवढा विश्वास टाकून मोदी सरकारनं आणलो, दीडपट भाव देतो म्हणले, शेतकऱ्याचं दीडपट उत्पन्नाचा दीडपट भाव देतो म्हणले, हमी भाव देतो म्हणले. उलट आपलं उत्पन्न खर्च निघत नाही आहे शेतामध्ये. असं वाईट परिस्थिती, कर्जबाजारी झालेले आपले शेतकरी, अतिशय बिकट परिस्थिती आपल्या शेतकरी झालेला आहे. आत्म आत्महत्या होत आहेत आपल्या शेतकऱ्यांचे. आणि जीएसटी कशाला लागते हो मोदी सरकारला? शेतकऱ्याला कशाला जीएसटी? तुम्ही एक लाखाचं खत घ्या, अठरा टक्के जीएसटी तुम्हाला लागतंय, लागतंय की नाही सांगा? आज मी परवा ट्रॅक्टर घेतलो, ट्रॅक्टरवर बारा टक्के जीएसटी. का शेतकरी ट्रॅक्टर घेऊन ये का? आमच्या शेतकऱ्याच्या समोर ट्रॅक्टर असावं का? आमचा महाराष्ट्राचा शेतकरी हा राजा आहे. तुम्ही जर राजाला सांभाळता येत नाही म्हणता सर्वसामान्य जनतेला कसं सांभाळणार? या मोदी प्रश्नाला आपण प्रश्न विचारा.
ओ वाघमारे.
तुम्ही एक काम करा, तुम्ही माझा मोबाईल येऊन उभा राहा, लाईव्ह चालू आहे.
आज आज बसवेश्वर महाराजांचं स्मारक करतो म्हणले होते मंगळवेढ्यामध्ये, फक्त तिथं देखील घोषणा झालं. छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक बनवतो म्हणले होते मुंबईमध्ये, तिथं देखील अर्धवट काम. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले सुशोभीकरण करतो म्हणले होते, ते देखील यांना करता आलं नाही. चोवीस तास शेतकऱ्यांना वीज देतो म्हणले होते, म्हणले होते का नाही सांगा? आणि शेतकरी सन्मान निधी म्हणे सहा हजार एकाकडे द्यायचं आणि अठरा टक्के अठरा हजार इथं लुटायचं जीएसटी मध्ये. अशा पद्धतीनं हे लुटायला आलंय मोदी सरकार. म्हणून तुम्ही फार सगळे हुशार आहात, सुज्ञ आहात. येणाऱ्या काळामध्ये या भाजप सरकारला हातगार करायचं आपले सर्वजण मिळून, असं आपल्या सर्वांना मी विनंती करतो. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटना लिहिली आहे त्याच्या देखील यांनी पायमल्ली केली त्या लोकांनी. पन्नास वर्षांचा आमचं शिवसेनाचा पक्ष होतं, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आमचा पक्ष स्थापना केलं. एका दिवशी यांनी पक्ष चाळीस आमदार पळवले. किती पैसे दिले माहिती ना तुम्हाला सगळ्यांना? पन्नास खोके, एकदम ओके. अशा पद्धतीचं यांचं पैसे पुरून आमचे खासदार पळवले, आमच्या पक्षाचे आमदार पळवले. कशाला कुठं आले पैसे पन्नास खोके यांच्याकडं? हे सगळे तुमच्याकडे लुटले ते सगळे लोक. जीएसटी लावायचं, लुटायचं तुम्हाला. दोन हजार चौदाला गॅसचा भाव चारशे होता, आज अकराशे झालेला आहे. पेट्रोल डिझेलचा दर डबल किमती झालेला आहे. हा सोलापूर या या जायचं किती खर्च आहे सांगा मला. दोन वेळा विचार करताय माणूस, एवढा खर्च कुठं आणायचा आपण? हा भाजप सरकारमुळे सर्व समाजाचे लोक, सर्व घटकाचे लोक आज अडचणीत आलेले आहेत. म्हणून या येणाऱ्या या निवडणूकमध्ये या भाजपला आपल्याला धडा शिकवायचा आहे. अनेक जण बोलणार आहेत, मी काय आपलं जास्त वेळ घेणार नाही. उजनी धरणचं सांगायचं म्हणलं तर तिथं देखील ते गाळ काढायला पाहिजे होते भाजप सरकारने. गाळ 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 काढले असते तर आज वीस टक्के क्षमता शिल्लक असले असतं आपल्या उजनी धरणामध्ये. आज आपला तालुका दुष्काळ पडला नसतं. आज आपल्या दक्षिण तालुक्यात दुष्काळ पडलेला आहे. दुष्काळ पॅकेज मिळाले का तुम्हाला सांगा? एकीकडे पीक विमा थांबलेला आहे, ट्रॅक्टरचं सबसिडी देतो म्हणले, ट्रॅक्टरचं सबसिडी थांबलेलं आहे. फळ फळबाग योजनामध्ये सबसिडी देतो म्हणले, ते देखील थांबलेले आहेत. फक्त घोषणाबाजी करायचं, एकच काम दहा दहा वेळा उद्घाटन करायचं आणि फेसबुकमध्ये व्हायरल करायचं आणि व्हॉट्सअपमध्ये व्हायरल करायचं.
फक्त यांनी जाहिरातबाजीला हुशार आहेत भाजप सरकार. काम शून्य, जाहिरातबाजी शंभर टक्के, अशा पद्धतीने यांचं खोटारडा सरकार आहे. हा लुटेरा सरकार आहे. मी तर असं म्हणतो, येणाऱ्या निवडणूकमध्ये यांना धडा शिकवा. येणाऱ्या सात तारखेला आम्ही सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पार्टी साहेब, सर्व आम्ही एकत्र या संविधान वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलोय. मी तुम्हाला सांगतो, येणाऱ्या दोन हजार एकोणतीस मध्ये यांनी निवडणूक देखील घेणार नाहीत जर तुम्ही यांना सत्ता दिलं तर. कारण सर्व विरोधक लोकांना जेलमध्ये टाकायचं आणि बिनविरोध निवडणूक लढवायचं असं यांचं फार मोठं षडयंत्र आहे. म्हणून या लोकांना आपण धडा शिकवायचा आहे. आपण तुम्ही बघितलात, केजरीवाल साहेब दिल्लीचे मुख्यमंत्रीला जेलमध्ये टाकले. जे जे विरोधात बोलते त्यांना जेलमध्ये टाकायचं आणि सीबीआय, इन्कम टॅक्स भीती घालायचं आणि धाक दाखवायचं. आणि जे भ्रष्टाचार केले, भाजप लोक बोंबलत बसले, ह्यांनी भ्रष्टाचार केलाय, त्यांनी भ्रष्टाचार केलाय, मग तुम्ही त्यांना प्रवेश का घेतलो तुमच्या पक्षामध्ये? आदर्श घोटाळ्याचं सांगितलं तुम्ही. अजितदादा पवार सत्तर हजार कोटी घोटाळा केले म्हणले, ह्यांना पक्ष प्रवेश का घेतला तुम्ही? तुमचं तर भाजपचं धोरण कुठे गेलं? तुम्ही तर काळा पैसा आणणार होता तुम्ही भारतात.
साडेआठशे कोटी.
अशा पद्धतीचं धोरण ह्या हुकुमशाही चालू केलेले आहेत हे भाजप लोकांनी. म्हणून ह्यांना धडा शिकवायचा आहे. आपण सर्वांनी एकत्र येऊन एक दिलानं एकजुटीनं तुम्ही येणाऱ्या सात तारखेला हाताच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजय करा, असं आपल्या सर्वांना मी कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.